नमस्कार मी संग्राम जाधव सोलापूर जिल्हा जनसेवा संघटनेचा जिल्हा उपाध्यक्ष आता घातलेल्या सोलापूर जिल्हा परिषदेच्या गोपाळपूर जिल्हा परिषद गटासाठी मी इच्छुक आहे आमच्या गोपाळपूर जिल्हा परिषद गट हा सीसाठी आरक्षित होणार असल्याचे आम्हाला समजले अशी चर्चाही आहे तर त्यानुसार मी आज गेली सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झालं सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करतोय जिल्ह्याचे नेते प्रतापशिंह मोती पाटील साहेब व डॉक्टर धवलशिंह मोती पाटील साहेब यांच्या जनसेवा संघटनेच्या निमित्तानं जनसेवा संघटनेच्या माध्यमातून मी आतापर्यंत सत्तावीस ते अठ्ठावीस वर्ष झालं कार्यरत आहे कुलचिंचोली पूर्व भाग पंढरपूर तालुका आणि सोलापूर जिल्ह्यात मी काम करतोय तर येणाऱ्या सोलापूर जिल्हा परिषदेच्या गोपाळपूर जिल्हा परिषद गटासाठी मी इच्छुक आहे यावेळेस मी कसल्याही परिस्थितीमध्ये माझ्या आजपर्यंतच्या कार्याच्या जोरावरती मी ही, ही निवडणूक लढवणारच आहे तर मी ही निवडणूक खासदार धनंजय महाडिक साहेब व माडेचे आमदार आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्या गटाकडून मी लढवणार आहे आणि त्यांच्या गटाकडून मी इच्छिक इच्छुक आहे तसं आमचे नेते म्हणजे मी ज्यांच्याबरोबर आज काम करतोय ते आमच्या जनसेवा संघटनेचे प्रमुख डॉक्टर धवलशे मोती पाटील साहेब यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे त्यांनीही मला निवडणुकीच्या आखाड्यात उतरून काम करण्याच्या मला तशा सूचना त्यांनी दिलेल्या आहेत त्यानुसार आता मी माझी तयारी माझ्या गोपाळपूर जिल्हा परिषद गटामध्ये तेरा गावामध्ये मी चालू केलेली आहे सोलापूर जिल्हा परिषदेच राखीव निघालेला आहे हो त्यासाठी तुम्ही गोपाळपूर जिल्हा परिषद गटात तयार करताय का जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद हे ओबीसी साठी राखीव झाले ते आम्हाला आनंदच आहे त्या गोष्टीचा परंतु आता मला सध्या खासदार धनंजय महाडिक साहेब गट आणि अभिजित पाटील यांची एकत्रित इथे होण्याचे होण्याचे चान्सेस आहेत तर त्या गटाकडून मी इच्छुक आहे तशा पद्धतीने मी आता मुन्ना साहेब असतील आबा असतील यांच्याकडती मी मागणी ठेवतोय आणि ओबीसीसाठी जर आता आरक्षण जर ज्यावेळेस जाहीर होईल त्यावेळेस आपल्याला समजणार आहे की आमचा ओबीसीसाठी गट हा राखीव झालेला आहे आणि त्यावेळेस मी पूर्ण क्षमतेनं उतरून ही निवडणुकी जिंकणार आहे तुमचे नेते धवलशे मोती पाटील यांच काय मिळणार या आहे हो मला त्यांच्या मला ताकद प्रचंड माझ्या पाठीच्या असून आमच्या त्या संदर्भातलं पण बोलणं झालेलं आहे आणि मी धवलदादांच्या आणि प्रताप मोती पाटील साहेब आमचे दैवत यांच्या आशीर्वादाने मी हा आजपर्यंत काम केलेलं आहे आणि त्याची एक कार्याचा एक झंझावात म्हणून मी ह्या निवडणुकीच्या रिंगणात उतरतो गेल्या लोकसभेच्या निवडणुकीला काँग्रेसच्या खासदार प्रणित शिंदे यांचा तुम्ही प्रचार केला होता त्यांचं पाठबळ कसं घेणार त्यावेळेस आम्ही काँग्रेसमध्ये होतो आमचे नेते डॉक्टर धवल सिंह मोती पाटील साहेब हे काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष होते आणि त्याने आजपर्यंत माझं जनसेवा संघटनेतलं कार्य बघून माझ्यावरती काँग्रेस पक्षाच्या सोलापूर जिल्हा ग्राहक संरक्षण विभागाची जबाबदारी माझ्यावरती दिली होती त्या पद्धतीनं मी चार वर्ष झालं काँग्रेस पक्षात पडत्या काळात मी काँग्रेस पक्षाचं आम्ही काम केलेलं होतं आणि त्यावेळेस सोलापूर आमची पण आणि पंढरपूर तालुक्यातील सतरा गाव ही सोलापूर लोकसभेला जुळली असल्यामुळं आणि मी काँग्रेसचा पदाधिकारी असल्या कारणानं आम्ही त्यावेळेस पंडिता शिंदे यांचं काम के केलेलं होतं आता आम्ही आमचे नेते डॉक्टर धवशी मती पाटील साहेब यांनी जिल्हाधीश पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि मी सुद्धा राजीनामा दिलेला आहे पाटील पक्षाचा त्याच्यामुळे देखील तुमचं चांगलं राहिलेलं या संदर्भात तुम्ही काय आबा बोलणं वगैरे केले का हो आम्ही अभिजीत पाटील साहेब आम्ही जनसेवा संघटनेमध्ये वीस वर्षांपूर्वी काम केलेलं आहे एकत्रित त्यावेळेस पंढरपूर तालुक्याचे अध्यक्ष जनसेवा संघटनेचे अध्यक्ष आमदार भारत नाना बालके होते आणि त्यावेळेस युवकचे तालुका अध्यक्ष अभिजित पाटील होते आणि जनसेवा विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष मी संग्राम जाधव होतो तर तिघ आम्ही आठ टाइम एका वेळेस अध्यक्ष होतो त्याच्यामुळं आमची त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस आभा नुकतीच राजकारणात आले होते आमदार अभिजित पाटील साहेब त्यावेळेसपासून आम्ही म्हणजे चळवळीमध्ये काम करतोय आणि त्याचाच फायदा आता था मला ह्या निवडणुकीत जिल्हा परिषदेसाठी त्यांचा होईल कारण मी जी विठ्ठल सरकार साखर कारखान्याची जी पहिली निवडणूक होती आमदार अभिजित पाटील साहेबांची त्या निवडणुकीपासून मी त्यांच्या सोबत आहे आणि निवडणुकीला त्यांनी जी, जी ती कुलचिंचुल्या आणि पुरोबा जी जबाबदारी दिली होती विठ्ठलच्या निवडणुकीच्या वेळेस ती सुद्धा मी तितकी जबाबदारीनं पार पाडलेली आहे आपण ही निवडणूक का लढणार आहे युवकांना काय संधी देणार आता मी आमचे दैवल प्रताप श्रीमती पाटील साहेब आणि आमचे नेते डॉक्टर धवलशेमती पाटील साहेब यांच्या जनसेवा संघटनेचं मी शिवधनुष्य गेल्या सत्तावीस अठ्ठावीस वर्षापूर्वी कुलचिंचोलीमधनं उचललेलं होतं कारण फुलचिंचोली गाव आणि पूर्व भाग आपल्या पंढरभूत आरोपीचा असं मानावा असा ह्या भागाला समाजकारणाचा इतिहास नाही कारण भीम भीमेचं खोर हे सहकाराचं प्रबळ खोर आहे त्याला लागूनच येणारे स्थानिक सहकार्याचं राजकारण तिथलं अशा पिरियडमध्ये आपण तिथं चळवळीचं समाजकारण्याचं काम केलेलं आहे आणि त्यामुळं मला सत्तावीस अठ्ठावीस वर्षांमध्ये जे समाजकारणाचं जे बाळपण मला भेटलेलं आहे त्याच धर्तीवरती मी येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये मी गेल्यानंतर समजा मला तिथले माझ्या गटातल्या युवकांचे प्रश्न प्रश्न असतील तेरा गावातले माझ्या गटातले रस्त्यांचे प्रश्न असतील मूलभूत सार्वजनिक प्रश्न असतील अनेक प्रश्न मला घेऊन सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये मला भागाचं काम करायचं काम करायचं यासाठी मी निवडणुकीच्या आखाड्यात उतरतोय उतर आहे जिल्हा परिषदला तुम्हाला उमेदवारी न मिळाल्यास तुमचं काय पुढचा मार्ग काय आता आम्ही तर पूर्ण ताकदीनं मुन्ना साहेबांकडे आणि आमदार अभिजित पाटील साहेबांकडे आम्ही उमेदवारी मागतोय आम्ही त्यांच्या भेटीगाठी करणार आहोत आणि जरी समजा शेवटी राजकारणात शेवटच्या क्षणापर्यंत काय सांगता येत नसतं अचानक जर काय निर्णय झाला काय कोणाला ते ठरली किंवा काय जी मुन्ना साहेब ठरवतील अभिजित पाटील साहेब ठरवतील तर यदा कदाचित तर मला जर नाही उमेदवारी मिळाली तर माझे नेते डॉक्टर मोती पाटील साहेब यांच्याशी मी चर्चा करून पुढील निर्णय त्यावेळेस आपल्याला सांगेल मी मुन्ना साहेबांचं नाव घेतलं तर मुन्ना साहेब महाडिके यांचं भीमाच्या माध्यमातून आपल्या गटामध्ये किंवा आपल्या भागामध्ये निगेटिव्ह वातावरण झालेलं आहे त्याबद्दल काय सांग सध्या जर निगेटिव्ह वातावरणाचं जर तुम्ही म्हणत असाल तर तुम्ही पहिले ज्या वेळेस आपल्या टाकले सिकंदरचं जे माळराणं आहे ते स्वर्गीय भीमराव दादा म्हाडिके यांनी त्या माळरानावरती नंदनवन फुलवण्याचं काम केलं सांगली कोल्हापूर भागातून येऊन आपल्या टाकळी सिकंदरच्या माळ अमावतीत त्यांनी कारखान्याची स्थापना करून ते चांगल्या प्रकारचं नंदनवन फुलवण्याचं काम केलं आणि त्यानंतर त्याच पिरियडमध्ये सुद्धा काय घटना घडामोडी घडल्या आणि तिथे प्रशासकाची नेमणूक आली परंतु ज्यावेळेस मैदा मुन्ना साहेबांच्या बरोबर आम्ही भीमा सहकारी साखर कारखाना याच्या अगोदरपासून मी मुन्नासाहेबांबरोबर आहे तर मुन्ना साहेबांची जी, जी काम करण्याची जिद्द चिकाटी तोटी जी आहे विकासात्मक जी धोरण आहे त्यांनी भीमाच्या पहिल्या निवडणुकीच्या वेळेस त्यांनी सांगितलं होतं जो विकास नामा जो जाहीरनामा जे त्यांनी सांगितलेला होता तो पहिल्या पाच वर्षात मुंना साहेबांनी ऐंशी नव्वद टक्के पूर्ण केला कारखाना भागामध्ये त्याने जी दिलेली अनेक वचन होती ती पूर्ण पूर्ण केलेली आहे बरीचशी कामं त्याने ऐंशी नव्वद टक्के मला तर काय हरकत नाही परंतु काही आ, कार सध्या कारखानदारी अतिशय अडचणीमध्ये आलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून मुन्ना साहेबांचे प्रयत्न हे विश्व विश्वराज महाडिक साहेबांचे हे प्रयत्न आहेतच परंतु जे काय राजकीय विरोधक आहेत मोहोळ तालुक्यातले पंढरपूर तालुक्यातले ज्यांना भीमाच्या सभासदांनी पूर्णत नाकारलं एक चांगल्या मताधिक्यानं हा पॅनल निवडून दिलेला होता परंतु हेच कुरगुडीच काय कारखान्याकडे अजूनही त्यांची वक्रदृष्टी आहे कधी हा कारखानाला यायच लागतो हे त्यांचं धोरण आहे परंतु मुन्ना साहेब यातून निश्चित मार्ग काढतील याची मला खात्री आहे खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ऍग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र तेही फायदेशीर घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पीठाची गिरणी आजच घेऊन जा त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध यासाठी लागणारे सर्व प्रकारचे उपलब्ध पी व्ही सी फिटिंग उपलब्ध समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार उठ बस करण्यास सुलभ किंवा गोचिड व सडांच्या आजारापासून सुटका करते यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस समृद्धी ॲग्रोवेट एंटरलॉक रबर मॅट उपलब्ध रोग व बजाज फायनान्स उपलब्ध डेअरी फार्म इक्विपमेंट कॅन फायबर पाट्या पाण्याचा जार जनावरे व शेतींसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध विश्वास व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी अॅग्रोटेकला आमचा पत्ता नरुटे कॉम्प्लेक्स समर्थनगर कुरुल रोड मोहोळ मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट